हॅलो हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. माझ्या चॅनलचं नाव आहे fauji ki faujan. स्वागत आहे या. बघा, मी आज तुम्हाला दाखवणार आहे पनीरची भाजी कशी बनवायची, विदाऊट पनीर मसाला न टाकता कशी बनवायची. बाकीचे मसाले ॲड करणार, फक्त पनीरचा मसाला ॲड नाही करणार. साहित्य तुम्ही बघू शकता काय काय घेतले मी. मी घेतले पनीर घेतलं, हे बघा तुम्ही पनीर घेतलं, टोमॅटो, कोथिंबीर, कांदा आणि लसूण आणि मटर, आणि वरून सर्व करायला वरून टाकायला कोथिंबीर घेतला आहे आणि बाकीचे घेतले मसाले. मी तिखट, धनिया आणि अंबारी एवढेच मसाले घेतले आणि काळा मसाला एक, असे एवढे मसाले घेतले. तेल टाकून घेतलं मी कढईमध्ये आणि आता पनीर फ्राय करून घेणार थोडं लालसर होईसपर्यंत, म्हणजे थोडं सॉफ्ट करायचं, जास्त नाही. आणि अजून मी तेल टाकणार, तेल थोडं कमी पडले आणि काढणार आणि टाकणार. बघू शकता तुम्ही, पनीर थोडं तळून घ्यायचं लाल होईपर्यंत, जास्त पण लाल नाही करायचं. तेल काढून घेते पहिले. माझी रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन चॅनल आहे, थोडं काही चुकत असेल तर समजून घ्या, एवढं अजून कळत नाही, चालू केले मी आत्ता. मी आता पनीर तळून घेते. बघा तुम्ही, मिक्सरचं भांडं पण जवळ घेऊन घेते, म्हणजे सगळं व्यवस्थित घेऊन आपल्या जवळ सगळ्या वस्तू घेऊन ठेवल्यावर मग इकडं तिकडं बघायची वेळ येत नाही, टाईम होत नाही, टाईमपास होत नाही, पटकन लगेच रेसिपी बनवून जाते, भाजी वगैरे बनवून जाते. आता बघा मी मसालेसुद्धा काढून घेते तेल तपोसपर्यंत. घेतले मी तिखट, तुमच्या तिखट जसं खासान तसं तुम्ही घ्या. तिखट घेतलं, अंबारी मसाला आहे हा, कांदा लसूण म्हणतात त्याला, आणि अंबारी मसाला घेतला आणि धनिया पावडर आणि थोडी हळद घेतली. मीठ तुमच्या चवीनुसार घ्यायचं, जसं तुम्ही खाता तसं चवीनुसार मीठ घ्यायचं. आणि हा मसाला तसं न टाकता मी पनीर मसाला वापरला नाही याच्यात, बघू शकता तुम्ही. तेल गरम झालं की लगेच पनीरचे एक स्कूप टाकून द्यायचे किंवा आणि पनीर जर का चिपकत असन कढाईला तर मीठ टाकायचं त्या तेलात थोडंसं, म्हणजे पनीर चिपकत नाही. केव्हा केव्हा जास्त पनीर चिपकून जातं, एकदम वितळून जातं तेलात, तर मग मीठ टाकायचं, मग जास्त चिपकत नाही, थोडंफार कमी होतं.
माझं पण ओलं पनीर होतं, त्याच्यामुळं फ्रेश पनीर आणलं होतं faujiना, त्याच्यामुळं मग चिपकत होतं. मी बघा मीठ टाकायला लागली, मी दाखवते. हे बघा मीठ टाकते, मीठ टाकून घेते म्हणजे पनीर कढईला खाली चिपकत नाही, बाकी काय नाही. हे बघा तुम्ही आता कसं निघते व्यवस्थित. तेल चांगलं तापू द्यायचं. तेल जेव्हा तापेल तेव्हाच पनीरचं स्कूप त्यात टाकायचे. आता हा मसाला मी तसं न टाकता दुधात मिक्स करून टाकणार आहे. म्हणजे दुधात मिक्स केलं ना, ग्रेव्ही एकदम छान घट्ट बनते आणि असं पनीर एकीकडे आणि त्याची भाजी एकीकडे असं काही होत नाही, एकदम हॉटेलसारखी लागते, एकदम भारी. आता हे मी पनीर छानपैकी स्लो गॅसवर तळून घेते. बघू शकता तुम्ही. हे बघा जास्त चिपकलं नाही, कारण की मी मीठ टाकलं होतं तेलामध्ये. थोडं मीठ, थोडं चिमूटभर टाकायचे, जास्त नाही टाकायचं. जास्त जर टाकलं तर पनीरचे स्कूप त्यातच खारट होऊन जातील, त्याला ते मीठ लागून जातं. थोडं टाकायचं म्हणजे पनीर चिपकत नाही खाली कढईला. हे माझी एक सिक्रेट टिप्स आहे. हे बघा मी पनीर काढून घेते. हे बघा पनीर ताटामध्ये बघू शकता तुम्ही, पनीर एकदम पाणी पूर्ण ओलं होतं. ओलं असल्यावर एकदम कढईला चिपकून जातं. त्याच्यामुळं काय करायचं, थोडं मीठ टाकायचं, चिमूटभर, जास्त नाही. चिमूटभर मीठ टाकलं ना एकदम पनीरचे तुकडे जसे आहे तसे, जास्त पण नाही म्हणा, चिपकतात थोडंफार पण जास्त नाही चिपकत. आता मी तेल काढून घेते एका छोट्याशा भांड्यात आणि तेच तेल भाजीला वापरायचं, असं काही नाही, काही होत नाही त्याला. तेच तेल मी भाजीला पण वापरणार आहे. मी तेल काढून घेते एका छोट्याशा पातेल्यात आणि नंतर मग कांदा आणि लसूण त्यात हे करून घेते, परतून घेते थोडा लाल होईपर्यंत. हे बघा तुम्ही आता मी कांदा आणि लसूण परतते. बघा तुम्ही पुढे कढई थोडी साफ करून घेतली, कारण की पनीर थोडंफार चिपकलं होतं माझं, जास्त ओलं होतं म्हणून. आता मी टाकते कांदा आणि लसूण. कांदा आणि लसूण बिना न तेल टाकताच पूर्ण भाजून घ्यायचा, कारण की ऑलरेडी कढईला तेल लागलेलंच असतं पनीर आपण तळतो तर. कधी पण पहिले पनीर तळून घ्यायचं, मग कांदा लसूण भाजायचा. म्हणजे ते पनीर कढईचं तेल जे आहे ना ते कांद्या आणि लसूण भाजण्यात बरोबर हे ॲब्झॉर्ब होऊन जातं. आणि गॅस कमीच ठेवायचा कांदा लसूण भाजताना, कारण की जळला नाही पाहिजे अशासाठी.
थोडं लाल लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा. आता मी काढून घेते मिक्सरच्या भांड्यात. हे बघा तुम्ही, अशा प्रकारे भाजले मी. जास्त लाल पण नाही आणि जास्त म्हणजे थोडा परतून घ्यायचा, म्हणजे त्याची चव व्यवस्थित येते, टेस्ट बिघडत नाही. बघा तुम्ही, हे असं लाल होईपर्यंत भाजून घेतलं, थोडा लाल काहीतरी गवळा गवळा. आणि ह्या कोथिंबीरच्या काड्या आहे कवळ्या, थोडा कोथिंबीर आणि छोटे एक टोमॅटो. मी जास्त भाजी टोमॅटो टाकत नाही, मला भाजी आंबट आंबट लागते, त्याच्यामुळं मी टोमॅटो खात नाही पनीरच्या भाजीत जास्त. पण ग्रेव्हीसाठी थोडं टाकावं लागतं, कारण की ही भाजी विदाऊट पनीर मसाला आहे, कारण की तिच्यात पनीरचा मसाला मी टाकलेला नाही आहे, त्याच्यामुळं थोडं टाकावं लागते मला. मसाला आता काढून घेतला आहे बारीक. हे बघा, दुधात मी मिक्स करते. कधी पण काय करायचं, पनीरचा मसाला पनीर भाजी करताना मसाला तसा कधीच टाकायचा नाही, डायरेक्ट ह्याच्यात टाकायचा. दुधामध्ये माझ्याकडं मलाई नव्हती, साय नव्हती, दही पण नव्हतं, त्याच्यामुळं मी काय केलं, दुधातच कालवला. दुधात कालवण्यानं पण छान ग्रेव्ही होती. तुम्ही करून बघा एकदा ट्राय. मी आता गॅस ऑन करते आणि लगेच भाजी करायला सुरू करते. भाजी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट करा. डबल काय आवडेल ते सांगा, मी करण्याचा प्रयत्न करीन. नवीन आहे मी अजून, समजून घ्या, एवढं तेवढं चूक होत असेल तर बोलण्यात वगैरे. हे बघा, मी भाजीचंच तेल यूज करते, असं काही नाही वेगळं. त्याचं फक्त ते खालचं जाऊ द्यायचं नाही, नंतर गाळून पण तुम्ही घेऊ शकता. मी आता हे मसाला कालून घेते, तेच तेल यूज करायचं वरचं वरचं, काय होत नाही. मी आता मसाला कालून घेते, एकदम पूर्ण गोठळ्या त्याच्यात राहिल्या नाही पाहिजे, सॉफ्ट मसाला एकदम हे झालं पाहिजे, सॉफ्ट झाला पाहिजे, त्यात गोठळ्या वगैरे काय राहिला नाही पाहिजे, असं करायचं. आता मी टाकते तिच्यात काळा मसाला. काळा मसाला मी गावाहून आणलेला आहे, इकडं भेटत नाही गुजरातमध्ये, गावाहूनच आणलेले आहेत मी हे असे पॅकेट पूर्ण पूर्ण पॅकच घेऊन आलेली आहे मी. आम्ही जास्त मसालेदार भाज्या खात नाही, असंच पनीरची वगैरे करायची असली तर तेव्हाच वांगं, मसाल्याचं वांगं आणि पनीरची भाजी एवढ्या ह्याच्यातच मी टाकत असते, आणि मसाले भात.
आता बघा, एक कांदा लसूणची पेस्ट मी बारीक करून घेतली होती ना मिक्सरमधून, ती पहिली मी तेलात टाकणार. तेलात चांगली परतून घेणार, तेल सुटेपर्यंत छानपैकी चांगली परतून घ्यायची. काटाला त्याचं असं तेल सुटलं पाहिजे, अशी परतून घ्यायची. तुम्ही बघा आता मी कशी करते. आम्ही जास्त तेलाच्या पण भाज्या खात नाही, पण पनीरची वगैरे असली की मग चालते एवढं तेवढं, कारण की फौजींचा नाही आवडत, फौजींना असं तेलाच्या वगैरे तेलकट वगैरे काही जास्त आवडत नाही, त्याच्यामुळं खात नाही आम्ही. आपल्या भाजीचे कांदा वगैरे होईपर्यंत मी किचनवरचा पसारा पण सगळा आवरून घेतला, कारण की जास्त पसारा होत नाही. माझं किचन एकदम छोटं आहे, कारण की क्वार्टरचे किचन हे छोटेच असतात, जास्त काही मोठा स्पेस नसतो किचनला, रूमला छोटे छोटेच असतात. आता थोडंफार तेल काटायला सुटल्यावर मी मटर टाकून घेतले, म्हणजे मटर पण सॉफ्ट होऊन जातात. आता मटरचं सीझन आहे, त्याच्यामुळं मटर भरपूर महाग पण आहे. आमच्या इकडं भरपूर महाग आहे मटर, तरी पण खायची, खाणं सोडायचं नसतं. मग आता तेल हे झालं काटाला, आता बघा तेल काटायला सुटलं आहे, यात मसाला टाकून घेते गुठळ्या एकदम फोडून. छान ग्रेव्ही होती, छान होती भाजी, एकदम हॉटेलसारखीच होती. आपण म्हणतो हॉटेलसारखी होत नाही, होत नाही, हॉटेलच्यापेक्षा पण घरी छान भाजी होती. तुम्ही करून बघा एकदा. मला भाजीत कोथिंबीर खूप आवडतो, खूप टाकायला आवडतो. छान होती भाजी कोथिंबीरनं, भरभरून कोथिंबीर टाकायला आवडतो. आज दत्त जयंती, त्याच्यामुळं माझं रेसिपी पण झाली, देवाला पण उपवास झाला. आता मी खीर बनवणार, खीर बनवणार एकीकडून. शेवळ्याची खीर पण बनवून घेते तोपर्यंत, कारण की गॅस रिकामाच आहे या साईडला, काही काम पण नाही. आता मसाला काय होत असतो, होत राहतो. खीर पण बनवून घेते तोपर्यंत, कारण की दत्त जयंतीचं आज उपहार दाखवावा लागतो मला देवासाठी.
बघा तेल असं पनीरची भाजी पूर्ण तेल असं सुटले बघा. आता मी मसाला टाकून घेते छानपैकी. हा मसाला टाकून घ्यायचा. तसे कसे तेलात कधीच असे मसाले टाकायचे नाही, असे दुधात किंवा मलाई असते आपली साय त्यात टाका तुम्ही, नाही तर दही असे ह्याच्यात टाकलं ना भरपूर हे होतं, छान ग्रेव्ही होती हॉटेलसारखीच, अजिबात टेस्ट बिघडत नाही त्याची, हॉटेलसारखीच ग्रेव्ही लागते, एकदम भारी. आता मी हा मसाला चांगला परतून घेते तेल सुटेपर्यंत छानपैकी. थोडं नंतर मसाला एकदम तेल पाणी चांगलं तेल सुटल्यावर मग पाणी टाकायचं, सध्या टाकायचं नाही कारण की त्याची चव चालली जाते. मग एकदम तेल सुटू द्यायचं, मसाला एकदम परतून घ्यायचा तेलात, नंतर पाणी टाकायचं. छान एकदम भारी भाजी होती. थोडा कोथिंबीर टाकून घेते मी, कारण की मला कोथिंबीर खूप आवडतो भाजीमध्ये घालायला आणि तसं टेस्ट पण छान होती त्याची. मग बघा तुम्ही चांगलं परतून घेते एकदम छानपैकी. काठाला तेल सुटायला लागलं आता, तोपर्यंत शेवाळ्या भाजून घेते मी खीरीच्या. हे बघा मी शेवळ्याचं पॅकेट काढलं आहे. शेवळ्याची रेसिपी नाही दाखवत मी, पनीरची रेसिपी दाखवते, पण गॅस खाली होता, मला टाईम होत होता म्हणून मी शेवळ्या खीर पण बनवायला घेतली. मला दोन्ही कामं होऊन जातात पटापट, कारण की आज पोरांना सुट्ट्या आहे, त्याच्यामुळं मग लवकर लवकर करावं लागतं, पोरांना भुका पण लागतात ना. ते बघा तेल सुटलं आहे छानपैकी आपल्या मसाल्याला पनीरच्या. विदाऊट मसाला पनीरची भाजी एक तुम्ही नक्की ट्राय करा, खाऊन बघा कशी लागते. हे बघा तेल सुटल्यावर मी पाणी टाकून घेतलं तेवढं, कारण की मग थोडा मसाला शिजवून घ्यायचा पाण्यात, पण नंतर तेलात झाल्यावर छान भाजी होती, छान लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास शेअर सबस्क्राईब करा, लाईक करा, छान कमेंट करा एक मस्त. हे बघा मस्त छानपैकी तेल सुटले आपल्या भाजीला. जवळ घेऊन दाखवते असं. माझं किचन छोटं आहे ना, त्याच्यामुळं मला खूप प्रॉब्लेम होतो. तेवढंच किचन आहे, मग नंतर बेसिंग आहे तिथं बाजूला, एवढंच किचन आहे, गॅस बसतो एवढंच. आता मी पनीर टाकून घेते छानपैकी आणि जेवढे आपल्याला क्वांटिटी लागते पाण्याची पातळ भाजी तेवढे आपण टाकायचं पाणी नंतर आणि छानपैकी उकळून घ्यायचं.
आता कोथिंबीर टाकून घेते पूर्ण. तुम्हाला जेवढी पातळ करायची तेवढी तुम्ही करू शकता. जास्त पण पातळ नाही करायची, जास्त पण घट्ट नाही ठेवायची. मी आमच्या इथे थोडी पातळच पाहिजे, फौजींना जास्त घट्ट पण नाही. आता मस्त छानपैकी एक उकळी काढून घ्यायची आणि नंतर तुम्ही बटर वगैरे टाकू शकता. आम्ही बटर खात नाही जास्त, त्याच्यामुळं तुम्ही बटर वगैरे टाकून खाऊ शकता. बघा आपल्या भाजीला उकळी आलेली आहे, बघू शकता छानपैकी. हे साईड साईडनं तर्री पण आलेली आहे. आवडल्यास नक्की शेअर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. Bye, good night.